नमस्कार. कॅन्सरपासून बचाव कसा करावा? कॅन्सर होणं टाळता येतं. हो, योग्य जीवनशैली आणि काळजी घेतल्यास आपण कॅन्सरपासून बचाव करू शकतो. कॅन्सर म्हणजे काय? कॅन्सर म्हणजे शरीरातील पेशींची अनियंत्रित वाढ. ही वाढ शरीरातील विविध भागांवर परिणाम करू शकते. आहारात बदल करा. ताजे फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि फायबर्स यांचा आहारात समावेश करा. प्रक्रियायुक्त अन्न, जास्त साखर व तळलेले पदार्थ टाळा. व्यसनांपासून दूर राहा. धूम्रपान, तंबाखू, मद्यपान या सवयी कॅन्सरच्या मोठ्या कारणांपैकी आहेत. या व्यसनांपासून दूर राहणं हा सर्वात प्रभावी बचाव आहे. नियमित व्यायाम. रोज किमान 30 मिनिटांचा व्यायाम, चालणे, योग किंवा कोणताही शारीरिक व्यायाम हे शरीरातील चयापचय सुरळीत ठेवण्यास मदत करते. सूर्यप्रकाशापासून संरक्षण. जास्त सूर्यप्रकाश त्वचेच्या कॅन्सरसाठी जबाबदार ठरतो. सनस्क्रीन वापरा, उन्हात टोपी आणि संपूर्ण कपडे परिधान करा. नियमित वैद्यकीय तपासणी. कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं वेळेवर ओळखण्यासाठी दरवर्षी चाचण्या आणि तपासणी गरजेची आहे. कुटुंबासाठी जागरूकता. कॅन्सरविषयी माहिती आपल्या कुटुंबात आणि समाजात शेअर करा. जास्तीत जास्त लोक जागरूक झाले तर बचाव शक्य आहे. कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी आजच सुरुवात करा. हाच आहे खरा उपाय. सावध रहा, सुरक्षित रहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅन्सरपासून बचाव हा आपल्या हातात आहे. स्वस्थ जीवनशैली हीच खरी शस्त्र आहे.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.